तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा. तुमचा अवतार कुठला आहे? रुद्र अवतार आहे तुमचा. कारण का तुमचं जे कार्य प्रत्येक ठिकाणी जे पाहिले, जर रामायणामध्ये जर हनुमंतराय जर नसले रामायण आणि महाभारतामध्ये कर्ण जर नसेल ना, महाभारत शून्य झाला. फार तुझं महत्वाचं काम आहे, लक्षात ठेव. कारण का जे हनुमंतराय प्रभू रामचंद्राच्या युद्ध झालं, सगळं झालं, सीतामाईने जवळ बोलून घेतलं ना हनुमंतरायाला सांगितलं, हनुमंतराय मला वचन द्या. आणि वचन देऊन टाकलं. म्हणजे काय माता, म्हणजे काय काम आहे, जसं मी प्रभू रामचंद्रापाशी राहते म्हणजे तसं तुम्ही पण लग्न. हनुमंतराय रडायला लागले महाराज, हनुमंतराय रडायला लागले महाराज. कारण का आणि रडत असताना हनुमंतराय प्रभू रामचंद्रापाशी गेले. आणि प्रभू रामचंद्रापाशी गेल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं, म्हणजे मी निष्ठावंत ब्रह्मचारीची लंगोटी नेसून मी आलेलो, माझ्या आईला सुद्धा माझी इंद्रिय मी दिसू दिली नाही आणि मला लग्न करा म्हणते सीतामाई.
त्या टायमाला प्रभू रामचंद्राने सांगितलं, तुमच्या बुबुकारामध्ये कुठं बंगाल देशमध्ये हा स्त्री राज्यामध्ये स्त्री जन्मते पण पुरुष जन्मणार नाही. कारण हनुमंतराय शेंदूर लावतात, बरोबर आहे का? शेंदूर लावतात हा? सीता मातेला विचारलं, माता म्हणे तुम्ही कुंकू का लावता? कारण का पतीचं आयुष्य कमी व्हावं म्हणून लावायचं. पतीचं आयुष्य वाढावं. हा तुम्ही काय जागेवर तुम्ही हा पतीचं आयुष्य वाढावं म्हणून माता भगिनी काय करतात? कुंकू लावतात. कारण का माझ्या भगवंताचं आयुष्य वाढावं म्हणून हनुमंतराय सगळं अंगावर टाकलं. काय केलं? अंगावर टाकलं. आणि त्या टायमात तिथं ती मैनावती जी होती, लक्षात घ्या. आणि त्या मैनावती संग हो बघा हनुमंतराय किती शिव आहेत, शूर आहेत. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा. त्या टायमाला हनुमंतरायांनी तिथं कुठं बसले होते? हा कुठं? सीमेवर. वा, कुठे सीमा? पाकिस्तान, भारत. हा तिथे बसले होते. वा वा. रामेश्वरला होते. रामेश्वरला होतो का आपण? होतो ना? हा, रामेश्वरला. रामेश्वर पशी लक्षात ठेवा तिथं, कारण रामेश्वरलाच हनुमंतरायाची शिपटी तुटली गेली, लक्षात घ्या. कुणाच्या शापामुळं? त्या चंद्रसेनेच्या शापामुळं. हे लक्षात असू द्या. हो. आणि आता सुद्धा तिथं गेला तर रामेश्वरला रोज नित्य नियमान, नित्य नियमान नामे प्राणी हा दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ. कारण नित्य नियमानं बिभीषणची आपण करत नाही, बिभीषणची रोज आरती होते. आपण कुठे गेलो? रामेश्वर. तिथं आरती होती, नियमान लक्षात ठेवा बिभीषणची. हो, त्याचा विषय उद्या मांडणार बिभीषणचा काय मांडायचा. आणि त्यावेळी ते सांगितल्यानंतर हो हनुमंतरायाने
विठ्ठला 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 विठ्ठला.
मी शॉर्टकट मारवले, काळजी करू नका. 11 वाजले नाही, 10च्या संपून टाकणार, काळजी करू नका. हो, हो. आणि त्यावेळेस त्या मैनावतीने सांगितल्यानंतर हनुमान त्या टायमाला आपल्यावर आलेलं संकट, तुका म्हणे रुद्रा, आपल्यावर आलेलं संकट कोणाला पाठवलं? हा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता,
मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्र दयाचा, मोक्ष तुझे मच्छिंद्र दयाचा. मच्छिंद्राने मोठा गोरक्षाई केला, गोरक्ष वळला, गोरक्ष वळला, गोरक्ष वळला.
आणि मच्छिंद्रनाथाला गळ घातली कोण? हो. आणि त्यांना सांगितलं तुम्ही स्त्री राज्यामध्ये जा. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा, तुम्ही स्त्री राज्यामध्ये जा. आणि होतावर आलेलं संकट, कारण का ती मैनावतीनं तपश्चर्या केली. कशी तपश्चर्या केली? अंगाचं मांस काढायची ना अग्नीमध्ये टाकायची. आपण तासभर येत नाही, पुढे बसत नाही. बामण काय म्हणतोय लक्षात ठेवा, डोळ्याला पाणी लावा. काय म्हणतोय? पाठीला म्हणत नाही, डोळ्याला म्हणतोय. डोळे पाती यायची आणि ज्या देवाने पाप केले सगळे वरी यायची. हो, सगळे वरी यायची. नाही देव होती, सगळे पाप देव वरी यायची. हो, इंद्राने पाप केलं व्यभिचारी, ब्रह्मदेवाने पाप केलं, ब्रह्मकन्याशी बोलला. हो, अशा प्रमाणे काय काय केल्यानंतर त्या टायमाला मच्छिंद्रनाथला पाठवलं आणि मच्छिंद्रनाथापासून मिनीनाथ नावाचा मुलगा काय झाला झाला महाराज. मग तुका म्हणे रुद्रा अंजनी कुमारा. म्हणून त्या संतांचे काय करू, भजन करू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली,
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली
माऊली माऊली. इकडे लक्ष द्या. उद्या 4:30-5 वाजता जुन्या बस स्टॉपला संध्याकाळी 5:30 ते 8:30, 9:30 पर्यंत ते कीर्तन आहे. कीर्तनाचा लाभ आज राहिलेला विषय पुन्हा तिथे उद्या सांगितला जाईल, ती सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उद्या संध्याकाळी 5:30 वाजता.
तुका म्हणे रुद्र, तुका म्हणे रुद्र, तुका म्हणे रुद्र, तुका म्हणे तुका म्हणे रुद्र, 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 तुका म्हणे रुद्र. अंजनीच्या कुमारा, अंजनीच्या कुमारा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, अंजनीच्या या कुमारा, अंजनीच्या या कुमारा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
अंजनीच्या
मग दावा वाचू भटा, मग दावा वाचू भटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
मग दावा सुवाटा,
मग दावा व्यासुभटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा.
मग दावा सुवाटा. मज दावा सुबटा. आ आ आ उद्या कसं आहे शास्त्र आहे माझ्यापाशी, जेवढा गुळ तेवढंच कीर्तन. मग गुळ संपलं, कीर्तन संपलं, कामच आपलं. जास्त कीर्तन लक्षात ठेवा. हा, उद्या संध्याकाळी 8 ते तुमच्या आगमनापर्यंत महाप्रसाद आहे, तरी प्रसादाचा सर्वांनी आनंद घ्यावा. आणि उद्या संध्याकाळी 5:30 वाजता जुना बस स्टॉपला तिथे कीर्तन आहे, कीर्तनाचा आनंद घ्यावा. सकाळी पाळणा असेल, जे जवळची माणसं असतील, भाविक असतील, त्यांनी काय करा, पाळणा या साजरा करा, हनुमंतरायाचा जन्म उत्सव करा, कारण तो आनंद पुन्हा नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, पुन्हा आनंद पुन्हा नाही. लक्षात ठेवा, आज गडीचा भरवसा नाही माणसाचा, फक्त आनंद घेत चला. झालेली सेवा तुम्हा सर्व संतांच्या चरणावर अर्पण करून मी ते सेवेला पूर्ण विराम दिला. तुकाराम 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 तुकाराम. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोलून.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, बजरंग बली की जय.
हे वा, 5 मिनिटं फक्त, 2 एक 5 मिनिटं फक्त सगळ्यांनी शांत बसायचंय. डोंगरे, संजय डोंगरे, इकडे या. आजपर्यंत सुपर मारुती मंदिर इथं.